खासदार निलेश लंके हे विजयी होईपर्यंत चप्पल घालणार नाही असा संकल्प केलेले नितीन भांबळ यांनी खासदार निलेश लंके यांनी संसदेत शपथ घेतल्यानंतर लंके यांच्याच उपस्थितीत चप्पल घातली आहे. नगर दक्षिण लोकसभा निवडणुकीत निलेश लंके हे विजयी व्हावे यासाठी पायात चप्पल न घालण्याचा संकल्प देहरे येथील नितीन भांबळ या निलेश लंके प्रतिष्ठानच्या युवा कार्यकर्त्यांना केला होता. त्यावर खासदार निलेश लंके यांनी संसदेत खासदारकीची शपथ घेतल्यानंतर लंके यांच्याच उपस्थितीत नितीन भांबळ याने पायात चप्पल घातली. लोकसभा निवडणुकीसाठी नगर दक्षिण मतदारसंघातून निलेश लंके यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आणि नितीन भांबळ यांनी आपल्या पायातील चप्पल सोडून प्रचाराला सुरुवात केली. सर्वसामान्य जनतेसाठी अहोरात्र झटणाऱ्या निलेश लंके यांनी आतापर्यंत हजारो गोरगरीब जनतेला मदतीचा हात दिला. कोरोना काळात लंके यांनी हजारो कोरोना बाधितांना मोफत उपचार दिले. आता संसदेत सर्वसामान्यांच्या प्रश्नांना न्याय देणारा खासदार निलेश लंके यांच्या रूपाने पाठवायचा आहे. हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून नितीन भांबळ याने मे महिन्यातील उन्हामध्ये पायात चप्पल न घालता त्यांना संपूर्ण नगर तालुका प्रचारादरम्यान पिंजून काढला. 4 जून मतमोजणीचा दिवस उजाडला आणि नितीन याने देवाजवळ प्रार्थना करत लंके यांच्या गळ्यात विजयाची माळ पडावी यासाठी साकडं घातलं. प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात झाल्यानंतर सुरुवातीच्या फेऱ्यांमध्ये लंके पिछाडीवर होते. त्यावेळी नितीनच्या काळजाचा ठोका चुकला. मात्र निलेश लंके हे पिछाडी भरून काढत नक्कीच विजयाकडे वाटचाल करतील याचा विश्वास त्याला होता. आणि अखेर पिछाडीवर मात करत लंके यांनी आघाडी घेतली आणि ती आघाडी अखेरपर्यंत टिकवत खासदार म्हणून निलेश लंके यांना विजयी घोषित करण्यात आलं. त्यानंतर नितीन याची खऱ्या अर्थानं संकल्पपूर्ती झाली होती. मात्र लोकशाहीच्या पवित्र मंदिरात शपथ घेतल्याशिवाय चप्पल घालणार नाही असा निर्धार नितीननं केला. त्यानंतर खासदार निलेश लंके यांनी खासदारकीची शपथ घेतली. त्यानंतर खासदार निलेश लंके यांनी मंगळवारी अखेर खासदारकीची शपथ घेतली आणि दुसऱ्या दिवशी बुधवारी सकाळी लंके यांनी दिल्लीत स्वतः चप्पल खरेदी करून नितीन याच्या पायात घातली. यावेळी अनेकांची उपस्थिती होती. तर आपल्या विजयासाठी नितीन याने चप्पलचा त्याग केला. माझे जीवाभावाचे कार्यकर्ते माझ्यावर किती प्रेम करतात असं सांगत निलेश लंके हे नितीन याला चप्पल देताना भावूक झाले. तर कार्यकर्त्यांचं हे प्रेम मी कधीच विसरू शकणार नाही. नितीनसारख्या कार्यकर्त्यांची फौज आपल्यासोबत असल्यावर आपण कितीही बलाढ्य शक्ती असो त्यांना घरी बसवल्याशिवाय राहणार नाही असं लंके म्हणाले. तर लंके यांनी चप्पल दिल्यानंतर देखील नितीन भावूक झाला. तुमच्यासाठी जीवाची बाजी लावू अशी भावना नितीन यांना यावेळी व्यक्त केली. Bureau report, news today 24.